Dashavatar movie बघून आलो आहे आणि ते म्हणतात ना, एखाद्या मूवीपासून जास्त असे एक्सपेक्टेशन नाही ठेवले पाहिजेत. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण एखाद्या मूवीला जास्तच असं हाईप बनवतो त्या मूवीची आणि नंतर मग जेव्हा तो मूवी बघतो तेव्हा आपल्याला कळते की अरे, एवढं काय खास नव्हतं या मूवीमध्ये. स्वतःच जास्त विचार करत होतो त्या मूवीबद्दल की मेकर्स आपल्याला असं दाखवतील, तसं दाखवतील, काहीच नव्हतं या मूवीमध्ये. असंच काहीतरी दशावतार या मूवीसोबत झालं आहे असं मला वाटते, कारण जिकडे तिकडे सगळीकडे या मूवीचे ट्रेलर व्हायरल होत होते. सगळेजण याच मूवीची चर्चा करत होते की बा काहीतरी out of the box cinema आणला आहे यांनी, काहीतरी मराठी इंडस्ट्रीमध्ये आउट ऑफ the box आता आपल्याला दाखवणार आहेत. परत तेच एक छोटीशी रिव्हेंज स्टोरी, तेच काहीतरी घुमून फिरून एक स्ट्रॉंग बिल्डअप देण्याचा प्रयत्न केला मेकर्सनी, पण ओके ठीक आहे. आणि अशी काही भारी स्टोरी नाही आहे. ठीक आहे, मूवी जास्त काही स्पॉईल करत नाही मी किंवा या मूवीमध्ये नेमकं काय आहे नेमकं काय नाही आहे. तुम्हाला जर का बघायचं असेल तर बघू शकता हा मूवी, एकदा पाहण्यासारखा तरी नक्कीच आहे. एवढंही काय असं डिसअपॉइंटेड नाही करत तुम्हाला हा मूवी. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की बुवा असे हाय एक्सपेक्टेशन नका ठेवा या मूवीकडून. जर का हाय एक्सपेक्टेशन ठेवसाल तर मग डिसअपॉइंटेड होईलच तुम्हाला. बरेच असे पॉझिटिव्ह पॉईंट देखील आहेत या मूवीबद्दलचे, ते म्हणजे दिलीप प्रभावळकर सर यांची ॲक्टिंग. हा माणूस वयाच्या 81व्या वर्षी एवढी जबरदस्त ॲक्टिंग देऊ शकतो, म्हणजे खरंच मानलं पाहिजे त्या माणसाला. की जे साईड ॲक्टर्स होते, साईड ॲक्टर्स म्हणजे सर्वच मेन ॲक्टर होते या मूवीमध्ये, सर्वांनीच भारी परफॉर्मन्स दिले आणि भारी ॲक्टिंग केली. मूवीबद्दल परत एक गोष्ट क्लिअर करतो की जर तुम्ही माझ्यासारखे व्यक्ती असाल, म्हणजे भरपूर मूवीज जर का तुम्ही बघितलेल्या असतील तर ही मूवी फारशी तुम्हाला प्रेडिक्टेबल नक्कीच ठरेल. जे सर्व काही या मूवीमध्ये होते, स्टार्टिंगपासून जसं बिल्डअप देतात ते आणि एंड आपल्याला कुठपर्यंत न्यायचं आहे हे बऱ्याच जणांना, ज्यांना मूवीची आवड आहे, बऱ्याच मूवीज बघितलेल्या आहेत, या मूवीच्या इंटरव्हलमध्येच तुम्हाला कळून जाईल की नेमका या मूवीचा प्लॉट काय आहे आणि एंडचाच क्लायमॅक्स कशा प्रकारे दाखवणार आहेत हे सुद्धा लक्षात येऊन जाईल असं मला वाटते. ते आता तुमच्यावर डिपेंड आहे. पूर्णपणे प्रेडिक्शन कोणीच नाही करू शकत, पण एक हलकासा अंदाज तरी नक्कीच येऊन जातो. ओव्हरऑल हा एक ओके ओके मस्तच मूवी होता. ओके ठीक आहे, हा एक मस्त मूवी नक्कीच होता. माझ्याकडनं ओव्हरऑल जर का रेटिंग द्यायचं म्हणलं तर या मूवीला 5 out of 3.5 star. Okay. पहिला स्टार म्हणजे या मूवीची सिनेमॅटोग्राफी आणि डायरेक्शनला जातो. दुसरा स्टार म्हणजे या मूवीचे main main caste. Third star जातो Dilip Prabhavalkar sir यांच्या ॲक्टिंगला आणि हाफ स्टार जे म्हणजे या मूवीच्या स्टोरीला. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.